हे साबुदाणा बटाट्याचे पापड चवीला खूप मस्त होतात, छान हलके खुसखुशीत होतात. उपवास नसेल तर तसेही खायला सर्वांना आवडतील. या रेसिपीमध्ये आपण दोन किलो बटाट्यासाठी अगदी परफेक्ट प्रमाणात साबुदाणा, मिरची, मीठ सर्व साहित्य पाहणार आहोत. त्यामुळे तुमचेही पापड छान खुसखुशीत आणि खमंग होतील. Jai Gajanan Mauli, Priya Marathi रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. साबुदाणा बटाट्याचे पापड करण्यासाठी मी इथे दोन किलो बटाटे घेतलेत. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मोठे असतील तर त्याचे अर्धे अर्धे काप करून घ्यावेत. बटाट्याचे अर्धे काप करून आता मी ते कुकरच्या पॉटमध्ये घेतले. आता त्यावर घालू अर्धा ग्लास पाणी. त्यामुळे काय होतं, बटाटे ओलसर राहतील, खूप कोरडे होणार नाहीत. हे बटाटे कुकरमध्ये ठेवून मध्यम गॅसवर तीन ते चार शिट्ट्या करून घेऊ. कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण साबुदाणा भाजून घेऊ. दोन किलो बटाट्यासाठी चारशे ग्रॅम साबुदाणा लागतो. आता प्रमाण लक्षात ठेवण्यासाठी काय करायचं, एक किलो बटाट्याला दोनशे ग्रॅम साबुदाणा, तर पाच किलो बटाटे असतील तर आपल्याला एक किलो साबुदाणा लागेल. आता हा साबुदाणा आपल्याला मंद गॅसवर पाच ते सहा मिनिट साबुदाणा हलका होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, लालसर होईपर्यंत भाजायचा नाही. तर हे बघा, पाच ते सहा मिनिट मी साबुदाणा भाजून घेतला. आता हा काढून पूर्ण थंड करून घेऊ. तर या ठिकाणी साबुदाणा थंड झालेला आहे. आता जेवढं शक्य होईल तेवढा साबुदाणा मिक्सरला बारीक करून घेऊ. साबुदाणा मिक्सरला फिरवला तरी त्यामध्ये काही जाडसर कण राहू शकतात, तर त्यासाठी ते बारीक चाळणीतून चाळून घेऊ. त्यामुळे पापड छान खुसखुशीत होतात आणि कडक होत नाहीत. साबुदाणा चाळून घेतल्यानंतर वर काही जाडसर कण राहिलेले असतील तर ते परत मिक्सरला फिरवून घ्यावेत. तर अशा प्रकारे आपलं साबुदाण्याचं छान बारीक पीठ तयार झालेलं आहे. तर कुकरच्या चार शिट्ट्या होऊन कुकर थंड झालेला आहे. आता बटाटे काढून त्याची साल काढून घेऊया. बटाट्याची साल काढून घेतली की आता त्यानंतर एक मोठं भांडं घेतलं, त्यावर चाळणी ठेवली. आता असा एक ग्लास घ्यायचा आणि हा बटाटा अशा प्रकारे आपल्याला किसून घ्यायचा आहे. तुम्हाला किसणीने किसायचा असेल तर तसंही करू शकता, पण चाळणीतून किसून घेतल्यामुळे काय होतं, बटाटा मस्त एकजीव होतो, त्यात बटाट्याची एकही गाठ राहत नाही आणि जर बटाटे गरम असतील तर हाताला चटके लागत नाहीत आणि हातही खराब होत नाहीत. बटाटे किसून झाले की त्यानंतर लागेल हिरवी मिरची. आता वजनी प्रमाणात घेत असाल तर पंच्याहत्तर ग्रॅम हिरवी मिरची लागेल. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडी कमी जास्त करू शकता. त्यानंतर लागेल दोन चमचे जिरं आणि वजनी प्रमाणात घेत असाल तर पंधरा ग्रॅम जिरं लागेल. आता हे मिरचीसोबत मिक्सरला जाडसर फिरवून घेऊ. हे बघा, मिरची आणि जिरं मी अशा प्रकारे जाडसर फिरवून घेतलं. त्यानंतर लागेल मीठ. आता दोन किलो बटाट्यासाठी दोन चमचे मीठ अगदी बरोबर होतं आणि वजनी प्रमाणात घेत असाल तर तीस ग्रॅम मीठ लागेल.
आता सर्व साहित्य मिक्स करू. तर किसलेल्या बटाट्यामध्ये घातलं साबुदाण्याचं पीठ, त्यानंतर मीठ, हिरवी मिरची. हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्हाला लाल मिरची घ्यायची असेल तर ती घेऊ शकता, पण त्यामुळे पापड लालसर होतात, पांढरे शुभ्र होत नाहीत. आता ना आपल्याला थोडीशी मेहनत घ्यायची आहे. आता हे सर्व छान एकजीव करून याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. तर पीठ एकजीव करून मळून घेतलं. आता लगेचच पापड करायला सुरुवात करू. या ठिकाणी हे पीठ तुम्हाला स्टीम करायचं असेल तर करू शकता, पण असेही केले तरी पापड छान खुसखुशीतच होतात, त्यासाठी स्टीम करण्याची काही एक गरज नाही. आता हे सर्व पापड एकसारखे व्हावे त्यासाठी वन टीस्पूनने हे पीठ घेऊ आणि याचा गोळा तयार करू. हे बघा या प्रकारे मी या ठिकाणी काही गोळे तयार करून घेतलेत. आता त्यावर आठवणीने झाकून ठेवायचं आणि उरलेल्या पिठावरही झाकून ठेवायचं, नाहीतर ते वरून कडक होतात. पापड वाळत घालण्यासाठी मी असा प्लॅस्टिक पसरवून ठेवला. आता पापड करायला सुरुवात करू. तर त्यासाठी खाली एक प्लेट ठेवली. आता एक प्लॅस्टिक पेपर घेऊन त्याला दोन थेंब तेल लावून घेतलं. तेल फक्त आपल्याला सुरुवातीला लावायचं आहे. प्रत्येक पापड करताना तेल लावण्याची अजिबात गरज नाही. खूप तेल लावलं तर पापडचा तेलकट स्मेल येतो. आता यावर गोळा ठेवून वरून प्लॅस्टिक दुमडून घ्यावं. आता दुसरी प्लेन प्लेट घेऊन वरून थोडा दाब द्यायचा. सर्व बाजूनी सारखा दाब द्यायचा, नाहीतर पापड एका साईडला पातळ आणि एका साईडला जाड होतो. आणि जास्त मेहनत न घेता अगदी लगेचच गोल गरगरीत पापड तयार होतो. हे बघा, मस्त पापड तयार झालेला आहे. पापड करताना खूप पातळही करायचा नाही, कारण तो तेलात टाकल्याबरोबर जळतो आणि खूप जाडही करायचा नाही, त्यामुळे तो खायला कडक होतो. त्यासाठी मध्यम आकाराचे पापड तयार करायचे. पापड तयार झाला की तो अलगद उचलून उलटा करायचा आणि पसरवलेल्या प्लॅस्टिकवर ठेवायचा. आता वरचं प्लॅस्टिक काढून घ्यायचं. तर हे बघा, अगदी सोप्या पद्धतीने पुरी यंत्र घरात नसेल तरीही अगदी फटाफट पापड तयार होतात. आता पापड पुरी यंत्रावर कसा करायचा ते पाहू. प्लॅस्टिकचा पेपर घेतला. आता परत याला तेल लावायची गरज नाही. आता त्यावर गोळा ठेवू आणि प्लॅस्टिकची दुसरी बाजू दुमडून घ्यायची. आता पुरी यंत्र बंद करू आणि वरून थोडा दाब द्यायचा. हे बघा या प्रकारे, आणि लगेचच आपला पापड तयार होतो. तर सर्व पापड याच पद्धतीने तयार करून घेऊ. आता पापड तळल्यानंतर पांढरे शुभ्र होण्यासाठी वाळत ठेवायचे कुठे, तर घरात फॅनखालीच हे पापड वाळत ठेवायचे. आपण सकाळी जरी हे पापड केले तरी दुसऱ्या दिवशी फॅनखाली छान वाळतात. तुम्ही उन्हामध्ये हे पापड वाळत ठेवले तर पापड तळल्यानंतर लालसर होतात. तर सर्व पापड मी या ठिकाणी तयार करून घेतले. आता दोन दिवस हे फॅनखाली सुकवून घेऊ. तर दोन दिवस फॅनखाली सुकवल्यानंतर पापड छान वाळलेले आहेत. एकसारखे गोळे तयार केल्यामुळे सर्व पापड एकसारखे तयार होतात.
चला तर आता तळून पण बघूया. तर त्यासाठी तेल मध्यम गरम करून घेतलं. तेल खूप तापलेलं असेल तरी पापड लालसर होतात. तर हे बघा, पापड तेलात टाकल्याबरोबर दुप्पट फुलतो. तर तयार आहेत मस्त खुसखुशीत खमंग साबुदाणा आणि बटाट्याचे पापड. आपण जे साबुदाणा आणि बटाट्याचं प्रमाण घेतलं त्यामध्ये पीठ मळताना आपल्याला पाणी लागत नाही. प्रमाण बरोबर असल्यामुळे पापड फाटत नाही किंवा त्याचा चुरा होत नाही. आणि दुसरं म्हणजे पापड फॅनखाली सुकवून घ्या, त्यामुळे ते तळल्यानंतर लालसर होणार नाहीत. तर इथे आपण ज्या टिप्स वापरल्या त्यामुळे आपले पापड छान दुप्पट फुलतात आणि पांढरे शुभ्र होतात. तर कशी वाटली साबुदाणा आणि बटाट्याचे पापडची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, तुम्ही तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत करू शकता आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर भेटू अशाच मस्त रेसिपीमध्ये.